केदारनाथमध्ये हेलिकॉप्टर कोसळून 2 लहान मुलांसह 7 जणांचा मृत्यू झालाय. महाराष्ट्रातल्या यवतमाळमधलं जयस्वाल दाम्पत्यही या हेलिकॉप्टरमध्ये होतं. त्यांचाही त्यांच्या 2 वर्षाच्या मुलीसह मृत्यू झालाय. केदारनाथमध्ये एका महिन्यात झालेली ही चौथी दुर्घटना आहे. त्यामुळे केदारनाथमध्ये हेलिकॉप्टर्सनी पैशासाठी धंदा सुरू केला का आणि त्यामुळे पर्यटकांची सुरक्षा वाऱ्यावरती सोडली जाते का, हा प्रश्न महत्त्वाचा आहे.
देवभूमीत हेलिकॉप्टर कोसळलं. महाराष्ट्रातल्या तिघांसह 7 जणांचा मृत्यू. एका महिन्यात चौथ्यांदा कोसळलं हेलिकॉप्टर. केदारनाथमध्ये पडलेले हेलिकॉप्टरचे अवशेषच सांगतायत की हा अपघात किती भयंकर होता. सध्या केदारनाथमध्ये भाविकांची गर्दी आहे आणि अनेक भाविक देहरादूनपासून केदारनाथमध्ये हेलिकॉप्टरनं जातात. आर्यन एव्हिएशनचं असलेले हेलिकॉप्टर केदारनाथ जवळच्या जंगलात कोसळलं. आर्यन एव्हिएशनचं हेलिकॉप्टर पहाटे 5:17 डेहराडूनहून केदारनाथच्या दिशेनं निघालं होतं. मात्र काही वेळातच हे हेलिकॉप्टर गौरीकुंडमध्ये बेपत्ता झालं. हेलिकॉप्टरमध्ये पायलट आणि 2 लहान मुलांसह 7 भाविक होते. वाटेत खराब हवामानामुळे पायलटनं गुप्त काशीऐवजी दुसऱ्या ठिकाणी लँडिंगचा निर्णय घेतला. लँडिंगची ही जागा आव्हानात्मक होती. अखेर गौरीकुंड आणि त्रिजुगी नारायण दरम्यानच्या जंगलात हेलिकॉप्टर कोसळलं. दाट धुकं आणि कमी दृश्यमानतेमुळे हेलिकॉप्टरनं नियंत्रण गमावल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या अपघातात पायलटसह 7ही भाविकांचा मृत्यू झालाय.
तत्काल एक आपातकालीन बैठक बुलाई है और उस बैठक में निर्देश दिए हैं कि एक सख्त SOP बनाई जाए और जो उच्च हिमालयी क्षेत्र हैं, उच्च हिमालयी क्षेत्रों में चलने वाले पायलटों को उसका अनुभव हो, ये एविएशन कंपनियां भी सुनिश्चित करें। एक कंट्रोल एंड कमांड सेंटर यहाँ पर स्थापित किया जाए और जो इस घटना में <clears throat> दोषी हैं, जिनके कारण से घटना हुई है, उनको तत्काल उनके खिलाफ सख्त कार्रवाई की जाए और आज और कल आगे की हेली सेवा के लिए समीक्षा करें, तत्पश्चात ही हेली सेवा को चलाया जाए। आज और कल हेली सेवा नहीं चलेंगी।
केदारनाथमध्ये झालेल्या हेलिकॉप्टर अपघातात महाराष्ट्रातल्या एकाच कुटुंबातल्या 3 जणांचा मृत्यू झाला. यवतमाळमधल्या वणीमध्ये राहणारे उद्योजक राजकुमार जयस्वाल, त्यांची पत्नी श्रद्धा जयस्वाल आणि त्यांची 2 वर्षांची मुलगी काशी जयस्वाल या तिघांनीही दुर्घटनेत जीव गमावलाय. जयस्वाल यांना एक मुलगाही आहे, मात्र तो त्याच्या आजी आजोबांकडे थांबल्यानं या अपघातातनं वाचला. राजकुमार जयस्वाल यवतमाळमधल्या वणीतले प्रसिद्ध कोळसा व्यापारी. त्यांचा ट्रान्सपोर्टचाही व्यवसाय. अतिशय धार्मिक आणि भगवान शिवभक्त अशी राजकुमार जयस्वाल यांची ओळख. जयस्वाल यांची मुलगी काशी हिच्या नावाने त्यांनी वणीत काशी शिवमहापुराण कथेचं आयोजनही केलं होतं. त्यांच्या पहिल्या पत्नीच्या निधनानंतर राजकुमार यांनी श्रद्धा यांच्याशी लग्न केलं.
Rajabhau Jaiswal, त्यांच्या पत्नी आणि 2 वर्षाची मुलगी हे केदारनाथ येथे दर्शनासाठी गेले असता दर्शन केल्यानंतर त्यांच्या हेलिकॉप्टरचं घटना घडली आणि ते त्याच्यात मृत्युमुखी पडले. आजही आमच्या वणीमध्ये एक शोककळा पसरली आहे. त्यांची बॉडी अजून मिळाली नाही, त्यांचा तपास मोहीम सुरू आहे. त्यांची बॉडी कधी मिळेल, काय मिळेल याचा अजून अंदाज आला नाही. ते जसं त्यांची शोध मोहीम पूर्ण होईल त्या पद्धतीचं आम्हाला इथं निरोप येईल, त्यानंतरच त्यांचं इथं अंत्यविधी कुठं होईल, काय होईल याची माहिती हे ते देतील आणि त्यानंतरच होतील.
हा प्रसंग अतिशय दुर्दैवी आणि मनाला धक्का लावून जाणारा आहे. अतिशय दुःखद प्रसंग आहे त्या कुटुंबावर. या प्रसंगातून त्यांना सावरो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ह्याच माझ्या सद्भावना आहे.
धक्कादायक बाब म्हणजे एका महिन्यातली केदारनाथ परिसरातली ही चौथी दुर्घटना आहे. 8 मे रोजी उत्तर काशीमध्ये हेलिकॉप्टर कोसळून पायलटसह 6 जणांचा मृत्यू झाला. हेलिकॉप्टर गंगोत्री धामला जात होतं. 17 मेला केदारनाथमध्ये एअर अँब्युलन्स हेलिकॉप्टरचा अपघात झाला. या हेलिकॉप्टरमध्ये पायलट, डॉक्टर आणि नर्स असे तिघे जण होते. हे तिघेही सुरक्षित आहेत. हे हेलिकॉप्टर ऋषिकेश एम्समधनं एका रुग्णाला घेण्यासाठी केदारनाथला जात होतं. लँडिंग करताना अचानक हेलिकॉप्टर नियंत्रणाबाहेर गेलं आणि जमिनीवर कोसळलं. 7 जूनला रुद्रप्रयागमध्ये हेलिकॉप्टरचं रस्त्यावर आपत्कालीन लँडिंग करण्यात आलं. तांत्रिक बिघाडामुळे या हेलिकॉप्टरचं आपत्कालीन लँडिंग झालं. या दरम्यान हेलिकॉप्टरचा मागचा भाग कारवर पडून एका कारचं नुकसान झालं. ज्या भागात हेलिकॉप्टरनं लँडिंग केलं त्या भागातल्या लोकांनी पळत कसाबसा जीव वाचवला. हेलिकॉप्टरमधले 6ही प्रवासी सुरक्षित होते. हेलिकॉप्टर्सच्या या अपघातांमुळे केदारनाथ परिसरात उड्डाणं करणारी हेलिकॉप्टर सुरक्षित आहे का हा सवाल उपस्थित होतो. दरवर्षी लाखो भाविक केदारनाथाच्या दर्शनाला जातात. डोंगराळ आणि रस्ते प्रवासाला अवघड अशा मार्गांमुळे इथे हेलिकॉप्टरची मागणी वाढली आहे. डेहराडून, सेवा फाटा, सिरसी आणि गुप्त काशीवरून केदारनाथला जाण्यासाठी हेलिकॉप्टरची सुविधा मिळते. प्रत्येक व्यक्तीसाठी 5,000 ते 8,000 दरम्यान हेलिकॉप्टरचं भाडं आकारलं जातं. 8 खासगी कंपन्या या भागामध्ये हेलिकॉप्टर उपलब्ध करून देतात. रोज केदारनाथसाठी सरासरी 215 विमानं उड्डाण करतात. खरं तर एका तासाला 2 हेलिकॉप्टर्सना DGCAनं परवानगी दिली आहे. हवामान उत्तम असेल तर जास्तीत जास्त 3 विमानं उड्डाण करू शकतात. मात्र धंदा आणि पैसा यालाच प्राधान्य देऊन या सगळ्या नियमांकडे दुर्लक्ष केले जात आहे. परिणामी पर्यटकांच्या सुरक्षेशी खेळ होतोय आणि भाविकांचा जीव जातोय. एका महिन्यात 4 अपघात घडल्यानंतर तरी उत्तराखंडमधलं प्रशासन आणि DGCAला जाग येईल. नियम मोडणाऱ्या हेलिकॉप्टर्सवर कठोर कारवाई केली जाईल आणि भाविकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात येईल अशी अपेक्षा आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.